ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
अहिल्यानगर येथील स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं राहुरी तालुक्यामध्ये 9 जुलै रोजी तीन ठिकाणी छापा टाकून जवळपास 17,000 रुपये किमतीची देशी विदेशी दारू जप्त करून तिघा जणांना ताब्यात घेऊन त्यांच्या विरोधामध्ये राहुरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केलाय. अहिल्यानगरच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाला माहिती मिळाली आणि त्या माहितीच्या आधारे राहुरी तालुक्यातील वांबोरी शिवारामध्ये हॉटेल शिवमच्या आडोशाला गणेश किसन भिटे या नावाच्या इसमाला देशी आणि विदेशी दारू विक्री करताना रंगेहात पकडण्यात आलंय. त्याच्याकडनं 5280 रुपयांची देशी विदेशी दारू जप्त करण्यात आली आहे. तसेच वांबोरी कुकडवेढे रस्त्यावरील हॉटेल अष्टविनायकच्या आडोशाला अशोक तडलोक माळी हा इसम देशी विदेशी दारूची विक्री करत असताना निदर्शनास आला आहे. त्याच्याकडनं 4885 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्याचप्रमाणे उमरे शिवारामध्ये पथकानं छापेमारी करताना हॉटेल साक्षीच्या आडोशाला विजय आदिनाथ मिसाळ हा देशी विदेशी दारू विकताना आढळून आलाय. त्याच्याकडनं 6820 रुपयांची दारू जप्त करण्यात आली आहे. या सर्व मुद्देमालांचा पंचांच्या समक्ष पंचनामा करून अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेचे रणजित पोपट जाधव आणि रमीज राजा रफिक आतार यांच्या फिर्यादीवरनं गणेश किसन भिटे तसेच अशोक तडलोक माळी, विजय आदिनाथ मिसाळ यांच्या विरोधामध्ये राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली राहुरी पोलीस पथकाकडनं सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c 24 taas, Rahuri.
ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c 24 taas या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.